अमरावतीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हटवल्याचा राग म्हणून बुधवारी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या अंगावर आमदार रवी राणा यांच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक करून त्यांचा निषेध केला होता. यात पोलिसांनी रवी राणांसह अकरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले होते. तर याच पाच आरोपींना अटक केल्यानंतर पाचही आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना तेरा फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर शाईफेकीच्या घटनेवेळी रवी राणा उपस्थित नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर आश्चर्यचकितपणे चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल पोलिसांनी केले, अशी प्रतिक्रिया आरोपीचे वकील ॲडव्होकेट दीप मिश्रा यांनी दिली आहे.
फिर्यादी डॉक्टर प्रवीण आष्टीकर जे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी विनोद येवतीकर, मु मूलचंदाणी, संदीप गुल्हाणे, अजय बोबडे आणि
विनोद सूरज मिश्रा.
आणि सूरज मिश्रा असे पाच आरोपी अटक केले होते. आज त्यांना विद्यमान कोर्टासमक्ष त्यांना प्रेझेंट केलं पोलिसांनी. पोलिसांकडून श्री मनीष ठाकरे या प्रकरणामध्ये तपास अधिकारी आहेत, त्यांनी सात दिवसाच्या पी सी आराची मागणी केली आणि सरकारी वकील श्रीमती वर्मा यांनी सरकारच्या वतीने याच्यामध्ये युक्तिवाद केला. त्यांनी सात दिवसाचा पी सी आर मागितला होता. बचाव पक्षाच्या वतीने या पाचही आरोपीच्या वतीने मी ॲडव्होकेट दीप मिश्रा, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे आणि ॲडव्होकेट शिरीष जाखड यांनी युक्तिवाद केला आणि दोन्ही पक्षाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर या प्रकरणामध्ये न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. म्हणजे दहा ते तेरापर्यंत ही पोलीस कोठडी राहील.
सर, आमदार रवी सुद्धा गुन्हे दाखल होणार, यावर काय सांगा?
आता या प्रकरणामध्ये आता माझ्या बावीस वर्षाच्या कॅरियरमध्ये पहिलं प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस अनलॉफुल असेंब्ली म्हणजे एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे आणि पाचशे एक असे ऑफेन्स रजिस्टर केलेले आहेत. ॲक्च्युली पाच आरोपी याच्यामध्ये अरेस्ट केलेले आहेत, परंतु सरप्रायझिंगली की आमदार रवी राणा यांनासुद्धा याच्यात आरोपी केलेला आहे. एकशे वीस बी म्हणजे क्रिमिनल कॉन्स्पिरसीचा सेक्शन याच्यामध्ये लागलेला आहे. या क्षणाला तरी जे आज आर्ग्युमेंट झालं न्यायालयामध्ये किंवा आयोंनी जे युक्तिवाद केला त्याच्यावरून कुठेही आमदार रवी राणा यांच्याविरुद्ध त्यांच्याकडे कोणते पुरावे आहेत याच्याबद्दल त्यांनी वाच्यता केलेली नाही. आणि जर असं असेल तर या स्थितीमध्ये आमदार रवी राणा जे त्या तारखेला आणि त्यावेळेस घटनेच्या वेळेस नागपूरवरनं मुंबईसाठी प्लेनमध्ये होते, त्यांना आरोपी करणे हे थोडंसं आश्चर्यचकित करणारं आहे आणि ते न समजण्यासारखं आहे या स्टेजला तरी.
Vidarbha news bureau, Amravati.